चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता Chaitanya matching centre, new Satkar hotel road, S T stand समोर, Kudal. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी सोळा.
माझगाव यार्डजवळ रुळावरून इंजिन घसरल्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. मध्य रेल्वेच्या माझगाव यार्डजवळ इंजिनचे एक चाक रुळावरून घसरले. ही घटना आज दुपारच्या सुमारास घडली. या घटनेमुळे लोकल सेवेचे तीन तेरा वाजले. तसेच भायखळा सीएसएमटी जलद मार्गावरील लोकल सेवा विस्कळीत झाली. परिणामी गुरुवारी सकाळपासून मध्य रेल्वेवरील लोकल सेवा विलंबाने धावत आहे. माझगाव यार्डातील इंजिनचे चाक दुपारी पावणे एक वाजता रेल्वे रुळावरून घसरले. यामुळे जलद मार्गावरील लोकल सेवेचा खोळंबा झाला. बराच वेळ प्रवासी लोकलमध्येच अडकले होते. तसेच Hyderabad C S M T express माझगावजवळ तर Nizamuddin C S M T Rajdhani express परळजवळ थांबवण्यात आली. त्यानंतर या रेल्वे गाड्या पुढे नेण्यात आल्या. लोकल का थांबवल्या आहेत याची माहिती रेल्वे प्रशासनाने द्यायला हवी होती. तसेच याबाबत लोकलमध्ये उद्घोषणा करण्याची गरज होती. पण रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना कोणतीच माहिती न दिल्यामुळे संभ्रमाचे वातावरण होते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.